नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहेत. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र शासन महिला बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक 2023 13603, मंत्रालय मुंबई येथून एक नवीन GR जाहीर करण्यात आले. महिला बालविकास विभागाकडून दिनांक 25 नोव्हेंबर 2025ला या ठिकाणी आर्थिक वर्ष 2025-26मध्ये बालकांसाठी चाचा नेहरू बाल महोत्सव आयोजित करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत हा GR जाहीर करण्यात आला आहे. आता सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे, नंतर शासन निर्णय काय आहे ते आपण बघू. प्रस्तावना: राज्यातील सर्व मुले प्राधान्याने बालकल्याण क्षेत्रात कार्यरत असलेल्या शासकीय स्वयंसेवी संस्थांमध्ये पुनर्वसनासाठी दाखल झालेल्या अनाथ, निराधार, उन्मार्गी, गुलामीतील सुप्त गुणांना वाव देऊन त्याच्यात एकमेकाविषयी बंधुभाव, सांघिक भावना निर्माण होण्यासाठी दरवर्षी 36 जिल्ह्यामध्ये व 6 विभागीय स्तरावर आयोजित करण्यात येणाऱ्या बाल महोत्सवाच्या स्वरूपामध्ये अंशतः सुधारणा करून सन 2025-26 या वर्षापासून 6 विभागीय स्तरावर स्वतंत्ररित्या होणारे विभागीय महोत्सव एकाच ठिकाणी आयोजित करून त्यास राज्यस्तरीय महोत्सवाचे स्वरूप देण्यास संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर बघा, जे निराधार मुलं आहे, अनाथ मुलं आहे, त्यांचं आता दरवर्षी जे उत्सव असते त्या उत्सवामध्ये आता एकत्रितरित्या सर्व काही राज्यस्तरीय त्या ठिकाणी करण्यात यावं असं या GRमध्ये म्हटलं आहे. विभागीय महोत्सव एकाच ठिकाणी करून या ठिकाणी वित्त विभागाने चाचा नेहरू बाल महोत्सव नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात आयोजित करण्याकरिता 2099500 इतकी निधी विप्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यानुसार सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये मुलांसाठी चाचा नेहरू बाल महोत्सव आयोजन करण्याकरिता आयुक्त महिला बालविकास पुणे यांची निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता बघा, शासन निर्णय: राज्यामध्ये सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये चाचा नेहरू बाल महोत्सव आयोजन करण्याकरिता 209,000 अक्षरी रुपये 2 कोटी 9 लाख फक्त इतके निधी आयुक्त महिला बालविकास विभाग पुणे यांना वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, बालोत्सव निधी ही किती आहे? अक्षरी रुपये 2 कोटी 9 लाख रुपये मंजूर करण्यात आले. कारण राज्यस्तरीय केले जाणार आहेत एकाच ठिकाणी महोत्सव, बाल महोत्सव, चाचा नेहरू बालोत्सव. सदर बाबीवर होणाऱ्या खर्च मागणी क्रमांक 1 22 35 सामाजिक सुरक्षा कल्याण 2 समाज कल्याण 102 बालकल्याण 5 4 मुलांसाठी चाचा नेहरू बाल महोत्सव आयोजन बी सहाय्यक अनुदाने वेतन व लेखाशीर्षकाखाली 2025-26 या वित्त वर्षाकरिता मंजूर असलेल्या तरतुदीतून भागवण्यात यावा असं या GRमध्ये म्हटलं आहे. आता बघा, तिसरं पॉईंट आहे, याकरिता लेखा अधिकारी महिला बालविकास आयुक्तालय पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी व आयुक्त महिला बालविकास आयुक्तालय पुणे यांना सहनियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. आयुक्त महिला बालविकास पुणे यांनी विहित नियमानुसार सदर निधी वितरित करण्यात यावा. तसंच सदर निधीचे उपयुक्तता प्रमाणपत्र शासनास सादर करण्यात यावे. तर बघा, जेवढी निधी या महोत्सवामध्ये खर्च होणार आहे तेवढं सर्व काही प्रमाणपत्र वगैरे सर्व काही असेल, खर्च असेल, बिल असेल, ते सर्व काही काय करायचं त्या ठिकाणी शेवटी कार्यालयामध्ये सबमिट करायचं आहे. शासन सदर शासकीय विभाग अनौपचारिक संदर्भ 317 7/11/2025 प्राप्त सहमती अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. हा जे आहे तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल तर www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. निलेश ज पाटील, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांचं डिजिटल सिग्नेचरने हा GR करण्यात आला आहे. धन्यवाद.